सोलापुरातील एका रिक्षा चालकाने मुलीवरती अत्याचार केल्याची घटना घडली असून 17 वर्षे अल्पवयीन मुलीशी ओळख वाढवून तिच्याशी जवळीक साधत तिच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी एका रिक्षा चालक तरुणावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोहेल रफिक शेख, वय वर्ष 21, राहणार सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्या रिक्षा चालकाचे नाव आहे. पीडित मुलगी ही 17 वर्षाची असून ती मागील 4 महिन्यांपासून आपल्या मावशीकडे राहण्यास आली होती. ती कॉलेजला जात असताना तिची ओळख आरोपी सोहेल शेख याच्यासोबत झाली. आरोपीने पीडितेला विश्वासात घेऊन 1 महिन्यापूर्वी तिला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर शहरानजीक असलेल्या लॉजवर नेऊन अत्याचार केला. ती शनिवारी दुपारी घराजवळील संगणकाच्या क्लासला गेल्यानंतर आरोपी तेथे येऊन तिला विविध कारण सांगून भेटण्यासाठी रिक्षातून शहराच्या बाहेर घेऊन गेला. त्यावेळी तेथील जाणकारांनी येथे येण्याचे कारण विचारल्यानंतर त्यांना बोलता न आल्याने या घटनेची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. यानंतर ही घटना उघडकीस आली असून या प्रकरणी पीडितेच्या मावशीने फिर्याद दिली असून घटनेचा अधिक तपास पोलीस हे करीत आहेत.